मनोज जरांगे यांनी 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदान येथे उपोषण सुरू केले आणि आज 3 दिवस हे आंदोलन सुरू आहे. त्यांनी सरसकट मराठ्यांना कुणबी ओबीसी प्रवर्गात समावेश अशी मागणी सरकारकडून केली आहे, अन्यथा ते पाणी पण पिणे बंद करणार असल्याचा अल्टिमेटम दिला आहे. सरकारच्या प्रतिक्रिया व राजकीय हालचाली राज्य सरकारने शिंदे समिती आणि उपमंडळ बैठका घेऊन मार्ग काढण्याच्या प्रयत्नात आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील समिती महाधिवक्त्यांसहित कायदेशीर चर्चासत्रे सुरू आहेत. विरोधक पक्षांनी या आंदोलनात सावधपणे भूमिका ठेवली आहे. अमोल वडघुले व सहकारी जळगाव तालुका निफाड हे आंदोलकांना छोटीशी मदत करताना दिसून येत आहेत. जळगाव निफाड परिसरातील अमोल वडघुले यांचे सहकारी नितीन चुंबळे, राहुल वडघुले, नवनाथ शिंदे, अमित वडघुले आदी सहकार्य केले. यांच्या पुढाकाराने आंदोलनासाठी नाश्ता, पाणी इत्यादी स्वरूपात मदत पाठवली गेली आहे. ही भूमिका अत्यंत प्रशंसनीय आहे आणि आंदोलनात एकीकडे शारीरिक उभारी तर दुसरीकडे सामाजिक पाठिंबा यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. आंदोलनकर्त्यांनी प्राथमिक मदत पुरवून एक ठोस समर्थन दर्शवले आहे. अमोल वडघुले यांचाही पुढाकार आणखी समुदायाचा आत्मविश्वास आणि हालचालींमध्ये सहभाग द्योतक आहे.